नमस्कार मंडळी, कशा आहात? बरेच असाल सर्वजण. मी पण बरी आहे. कविता शेजवळ लाईव्हला आपलं सर्वांचं स्वागत आहे. आता पावसाळ्यामध्ये ह्या जागेवर इतकं चिखल होऊन जातं ना, तर आता ह्या साईडची माती पूर्ण भरून, इकडची माती ना सगळी भरून मला ह्या साईडला टाकावं लागेल. काल टाकली मी थोडीफार. नमस्कार ताई, खूप खूप धन्यवाद. कशा आहात? जेवण वगैरे झालं का ताई तुमचं? आणि खूप खूप धन्यवाद ताई लाईव्हला आल्याबद्दल. लाईक केल्याबद्दल पण खूप खूप धन्यवाद. खूप खूप धन्यवाद दादा लाईव्हला आल्याबद्दल. कसे आहात तुम्ही? जेवण वगैरे झालं का? मराठीमध्ये कमेंट करा, नाही तर हिंदीमध्ये कमेंट करा प्लीज सर्वांनी. आणि कसे आहात सर्वजण? जेवण वगैरे झालं का सर्वांचं? बघा किती छान असा निसर्ग आहे. माझं जेवण बाकी आहे अजून, माझं जेवण झालं नाही आहे. तुम्हा सर्वांचं झालं का? तुम्हाला सांगू, असं निसर्ग बघायसाठी लोक पैसे देऊन मुंबईमध्ये पैसे देऊन तिकीट काढून निसर्ग बघायला जाता, माहिती आहे? आणि आपल्या गावा साईडला कसं आहे, फ्रीमध्ये. ही रोपं सगळी मोठी मोठी झाली ना की खूपच आणखी सुंदर असं निसर्ग तयार होणार आहे. आता रोपं छोटे छोटे आहेत ना. जास्वंदीचे पण रोप इतके छान आलेले आहे ना, भरपूर कळ्या वगैरे आलेल्या आहेत त्याला. आणि तुम्हाला सांगू, सहसा असं वातावरण लवकर बघायला भेटत नाही. पपया तर बघू शकता तुम्ही किती पपया आलेल्या आहे.
हे बघा इथं कच्च्या पपया किती लागले, बघू शकता तुम्ही. असं बघायला मला इतकं, तुम्हाला सांगू, पपई मी खात नाही पण मला बघायला खूप आवडते. किती पपया आलेले आहे बघा. ते पेरूचं रोपं मोठे होतील ना, हे बघा पेरूची रोपं, तीन रोपं लावलेली पेरूची आम्ही, पण छोटी आहे अजून. कविता ताई नमस्कार. नमस्कार ताई, खूप खूप धन्यवाद आल्याबद्दल लाईव्हला. कशा आहात तुम्ही? जेवण वगैरे झालं का? मी बरी आहे ताई, तुम्ही कशा आहात सांगा. आणि उन्हाळ्याचं सगळ्यांनी प्रत्येकाने आपापली काळजी घ्या, कारण खूपच ऊन पडतंय. हे बघा ऊन असं चमकतंय ना इतकं की बोलायला नको. Like done. खूप खूप धन्यवाद ताई लाईक केल्याबद्दल आणि लाईव्हला आल्याबद्दल पण. मी पण छान आहे, खूपच छान. मग जास्वंदीची फुलं तर खूपच कामावर आहे. हो का ताई? खूप खूप धन्यवाद ताई, कामातून वेळात वेळ काढून तुम्ही लाईव्हला वेळ दिला माझ्या, खरंच मनापासून धन्यवाद तुमचा. जास्वंदीचं फूल तुम्हाला सांगू ना, केसांसाठी खूप उपयुक्त असं आहे बरं का जास्वंदीचं फूल. देवासाठी तर वापरतातच आपण, देवाला वाहण्यासाठी तर वापर होतोच जास्वंदीच्या फुलांचा, पण केसांसाठी पण खूपच उपयोग आहे त्याचा. जेवण झालं का ताई तुमचं? ताई मराठीमध्ये मेसेज करा हो प्लीज. जेवण दोन वाजता सुट्टी होईल. हो का ताई? बरं, माझं पण अजून जेवण बाकी आहे, आम्हाला पण उशीरच होणार आहे आज जेवण करायला. प्रत्येकाने जसा वेळ भेटेल तसं एकमेकाच्या चॅनलला भेट द्या. आणि मला पुन्हा एकदा सांगायला आवडेल की प्रत्येकाने प्रत्येकाच्या चॅनलला भेट देताना एक शॉर्ट व्हिडिओ बघा आणि एक लाँग व्हिडिओ बघा. प्रत्येकाने प्रत्येकाचं बघा, लाँग व्हिडिओ पण बघा प्रत्येकाने, कारण आपण एकमेकाला सपोर्ट करणार ना तरच मग दुसरीकडून पण आपल्याला सपोर्ट भेटेल. जेवण दोन वाजता सुट्टी होईल, कारण आपणच एकमेकाला सपोर्ट करणार नाही तर कसं चालेल. आणि जे आपले लाईव्ह बघताय ते तर मग सपोर्ट करतातच आपल्याला, पण आपण पण वेळात वेळ काढून एकमेकाला सपोर्ट करा.
मी सहसा लाईव्ह घेतच नाही, पण मला असं वाटलं जाऊ दे पंधरा मिनटं लाईव्ह चालू करून बघावं, आलं कोणी जॉईन केली तर बरं, नाही तर मी दोन महिने झाले लाईव्हच घेत नाही आहे. तीन नंबर लाईक केल्याबद्दल खूप खूप धन्यवाद. मीनाक्षी आई आलेलं आहे वाटतं. <laughs> कशा आहात तुम्ही? जेवण वगैरे झालं का? आणि लाईव्ह जॉईन केल्याबद्दल खरंच मनापासून धन्यवाद सर्वांचं. असंच एकमेकाला सपोर्ट करत राहा प्रत्येकाने. मीनाक्षी ताई, तुम्ही माझे व्हिडिओ बघा. प्रत्येकाने प्रत्येकाचे व्हिडिओ बघा आणि प्रत्येकाने वेळात वेळ काढून एकमेकाला सपोर्ट करा. आणि जेव्हाही चॅनलवर जाणार ना एकमेकाच्या, तर एक लाँग व्हिडिओ आणि एक शॉर्ट व्हिडिओ असं प्रत्येकाने बघा. जेवण झालं का? नाही, माझं बाकी आहे जेवण. तुमचं सर्वांचं झालं का? अश्विनी मला ओळखते का? अश्विनी ताई तुम्हाला ता विचारताय आई, ओळखता का म्हणे. नवीन कोणी असेल तर नक्कीच आम्हा सर्वांना सबस्क्राईब करा आणि चॅनलला भेट द्या प्रत्येकाच्या. आता एवढ्या उन्हात तानात समोसेवाला आला ग बाई. जे कोणी नवीन असेल ना तर एकमेकाच्या चॅनलला भेट द्या, सबस्क्राईब करा एकमेकाला आणि त्यासोबत मलाही सपोर्ट करा आणि मलाही सबस्क्राईब करा, मला पण लाईक करा. <laughs> ओके ताई. समोसेवाला आलाय आमच्या इथं, बघा तो समोसेवाला आता. <laughs> समोसे कधी खायचे आता दुपारी? जास्वंद फुल. हो ना, खूप काम म्हणजे देवाला तर आपण वापरतोच पूजेला वगैरे, पण तुम्हाला सांगू का, केसांसाठी पण खूपच उपयोगी आहे जास्वंदीचं फुल. भरपूर कळ्या वगैरे पण आलेल्या आहे. जय शंकर. खूप खूप धन्यवाद दादा लाईव्ह जॉईन केल्याबद्दल. कसे आहात तुम्ही? जेवण वगैरे झालं का तुमचं? कोणत्या गावचे आहात तुम्ही कविता ताई? मी मालेगाव, धुळे मालेगाव, नाशिकच्या पुढे. शिवदादा नमस्कार. शिवदादा तुम्हाला पण आपल्या आई नमस्कार सांगताय. कॉमेडी कॉमेडी बोल. काय हो, मला काय कमेंट कळाली नाही. मावशी नमस्कार. इंग्लिशमध्ये काय कमेंट केली दादा? मराठीमध्ये करा, ती परत मला कळाली नाहीये. कॉमेडी वाचलं मी, पण पुढचं काय कॉमेडी बोल काय काय समजा ना मला.
तोवर कॉमेडी आहे त्याला बोला. तो वर कॉमेडी आहे त्याला बोला. दारामध्ये असं वातावरण असलं ना की असं बसायला वगैरे इतकं छान वाटतं ना आणि निवांत वाटतं एकदम. कारण उन्हाळ्याच्या दिवसांमध्ये ना घरात बसून बसून इतकं बोर होतं ना माणसाला. कुठं जाणं नाही, येणं नाही, कुठं फिरायला नाही, काय नाही. मग काय घरात सारखं घरात घरात. पण असं वातावरण असलं ना की अजिबात बोर होणार नाही माणूस. घरामध्ये बोर झालं का येऊन इथे बसायचं <laughs> झाडांना बघत. असं झाडांना वगैरे पण बघितलं ना की खूप मनाला असं फ्रेश वाटतं. कोणाकोणाला असं वातावरण आवडतं? मला तर खूप आवडतं. नमस्कार ताई, नमस्कार. नवीन असाल तर नक्कीच सर्वांना आणि मला पण सबस्क्राईब करा. चॅनलला भेट द्या सर्वांनी. आणि पुन्हा एकदा मनापासून सर्वांचेही आभारी आहे मी की वेळात वेळ काढून सर्वांनी माझ्या लाईव्हला भेट दिली. आणि प्रत्येकालाच असं एकमेकांनी भेट द्या जसा वेळ भेटेल तसं, कारण प्रत्येकाला रोजच्या धावपळीमध्ये कामं वगैरे असतातच. पण वेळात वेळ स्वतःसाठी पण वेळ काढा आणि दुसऱ्यांसाठी पण वेळ काढा, जे आपल्यासाठी वेळ काढतात. आणि जे आपल्यासाठी वेळ काढतात ना त्यांच्यासाठी तर आधी वेळ काढा. कारण आत्ताची परिस्थिती अशी आहे ना की खूपच धावपळीचं जीवन आहे ना, तर वेळ नाही आहे कोणाला कोणासाठी. ए बाबा बस ना, किती समोसे समोसे. कसे भेटतात काय माहिती ते समोसे, मी तर कधी घेतले नाही दारावर. आमच्या इकडनं कसं हॉटेल वगैरे लांब आहे ना, तर बरं आहे दारावर येतात. पुरणपोळ्यासुद्धा दारावर विकायला येतात. कोण कोण आहे कमेंट करा सर्वांनी. पुरणपोळी, एक पुरणपोळी साठ रुपयाला एक, सत्तर रुपयाला एक पुरणपोळी माहिती आहे बनवलेली. आता ज्यांना खापराच्या पोळ्या वगैरे बनवता येत नाही ते लोक विकत घेता खाता, मग काय करणार. आता आवड असते प्रत्येकाची, पण बनवता येत नाही बहुतेकांना.
अरे वा, हा बिझनेस तर खूप भारी आहे. आता बहुतेक लोक पोटा पाण्यासाठी करता, काय करणार. पुरणपोळ्यासुद्धा आता बनवून विकत, म्हणजे असं गल्ली गल्लीने म्हणजे येतात लोक विकायला. पोटासाठी माणूस करतच काय पण. तुम्हाला करता येते का पुरणपोळी? आपण पार्टनरशिपमध्ये सुरू करू. अहो, माझी ना सध्या तब्येत बरी नाही आहे, म्हणून मी कुठल्याच बिझनेसचा सध्या विचार करत नाही आहे. जे माझं यूट्यूबवर काम चालू आहे त्याच्यावर थोडंसं लक्ष देते मी. बरं वाटलं का मग विचार करेल मी अजून काही बिझनेस करायचा का, पण सध्या तरी काहीच नाही आहे विचार. बिझनेस करायला ऑप्शन भरपूर आहे, पण जीवाला बरं नाही आहे म्हणून शांत बसली आहे मी. लिंबाचं झाड पण छान मोठं झाले. तब्येत ठीक झाल्यावर तुम्ही करून देत जा, मी विकत जाईल. ओके, नक्कीच. आणि जे पण आमचे लाईव्ह बघताना त्यांना पुन्हा पुन्हा सांगत राहते मी की तुमच्याही सपोर्टची आम्हाला खूप गरज आहे. तर प्लीज, आम्ही तर मेहनत करतोच, पण तुम्ही पण आम्हाला सपोर्ट करा, कारण मेहनत करणं आमचं काम आहे, पण सपोर्ट तुमच्या सपोर्टशिवाय आम्ही पुढे जाऊच शकत नाही. तुम्ही सपोर्ट केला तरच आम्ही पुढे चालणार आहे. तर तुमचा आम्हाला असाच पुढे पण सपोर्ट राहू द्या. आणि मेहनतीचं बोललं तर ते तर आम्ही करतोच आहे. आणि माझ्या चॅनलवर सहसा मोटिवेट व्हिडिओज असतात, प्रोत्साहन देण्यासारखे, आणि थोडेफार कॉमेडी पण असतात.